लाजा वाटल्या पाहिजे आहे मृत्यूनंतर बाळासाहेब ठाकरे लाजा नाही वाटत नारायण राणेंनी त्यांच्या पोरांना आवराव हो। लक्षात ठेव तुम्ही मंत्री असाल तुमच्या घरी सत्ता येते सत्ता जाते हे लक्षात जा एवढं सांगतो लोक रस्त्यावर तुम्हाला दिल्याशिवाय राहणार नाही मी हे अत्यंत जबाबदारीनं सांगतो रामदास कदमांवरती जे त्यांच्या कुटुंबातल्या घटनेसंदर्भात अनिल परब यांनी केलेला आहे ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे राज्याचे गृहमंत्री ग्रो गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी रामदास कदम यांच्या पत्नीला जाळण्याचा था प्रयत्न झाला की काय झालं अशा प्रकारचा गंभीर मुद्दा अनिल परब यांनी मांडला त्याची चौकशी केली पाहिजे तुम्ही बाळासाहेब ठाकरेंचे कसे आणि हे याच्या चौकशा करा निघालेला तुमची लायकी आहे त्यांचं ता नाव घ्यायची बाळासाहेब ठाकरे लायकी आहे तुमची आमच्या अंगावर या ते याद आहे अजून अनिल परब यांच्याकडे बराच साठा पडलेला आहे स्फोटकांचा त्याला गुप्त बैठक कसं काय म्हणणार तुम्ही गृहमंत्री उघड्यावर तर बैठक घेऊ शकत नाहीत ना आणि जर ती तिघांमधली भानं मिटवायची असतील तर ती बंद दारा आडच मिटवायला पाहिजे मुळात प्रश्न असा आहे की देशाचे गृहमंत्री निदड्या छातीचे काश्मीर मधून तीनशे सत्तर कलम हटवणारे शिवसेनेशी मुंबईत दोन हात करू पाहणारे शिवसेनेसारखा बलाढ्य पक्ष निवडणूक आयोगाच्या मदतीनं फोडून दाखवणारे सोनम वागतूकला अटक करणारे असे आपले गृहमंत्री अमित शहा ते महाराष्ट्रात नगर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहे का काही त्यांचे कार्यक्रम असतील देशाचे गृहमंत्री आपल्याकडे लॉ अँड ऑर्डर लोकांची सुरक्षा हा विषय आहे आणि तुम्ही येण्याआधी तुम्ही राजकीय कार्यकर्त्यांना अटक करता की त्यांनी कोणत्याही प्रकारचं आंदोलन करू नये काळे झेंडे दाखवू नयेत शिवसेनेचे पदाधिकारी त्या भागातले आमचे भरत मोरे असतील अन्य काही पदाधिकारी यांना अटक केली आणि अटक करून अज्ञात घेऊन गेले आणि मग त्या नगरमधल्या तोपखाना पोलीस स्टेशन मध्ये नेऊन अजून त्यांना बसवलेलं आहे त्यानंतर मनसेचे कार्यकर्ते मराठा समाजातले कार्यकर्ते त्यांनाही नोटिसा बजावल्या काही अटक केली ही ती भीती कसली वाटते तुम्हाला तुम्हाला लडाखमध्ये सोनम वागतूकची भीती वाटते तुम्हाला मणिपूर मधल्या महिलांची भीती वाटते तुम्हाला महाराष्ट्रात शिवसैनिकांची भीती वाटते तुम्ही देशावरती राज्य करताय तुम्ही गृहमंत्री आहात मग तुम्हाला इतकं भय वाटण्याचं कारण काय तुम्ही अद्याप मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांच्या नुकसानीची कारवाई करायला गेली नाही पण तुमची भीती आहे शेतकरी येऊ देणार नाही शेतकरी अंगावर येतो अशा भयग्रस्त राज्यकर्त्यांना देशावर राज्य करण्याचा अधिकार आहे का जे आंदोलनाला घाबरतात लोकशाहीमध्ये लोकशाहीने आम्हाला अधिकार दिलाय मंत्र्यांच्या गाड्या अडवण्याच्या मंत्र्यांना जाब विचारण्याच्या याआधी सुद्धा अशी आंदोलन झालेली आहेत मुंबईमध्ये मोरारजी देसाई यांची गाड्या अडवलेली आहे शिवसैनिकांनी यशवंतराव चव्हाणांच्या गाडीसमोर आंदोलन झालेली आहेत शरद पवार साहेबांच्या गाडीसमोर आंदोलन झालेली आहे ते होत असत लोकशाही पण हे गुजरात मॉडेल ज्या पद्धतीनं राज्य करताय या महाराष्ट्रावर किंवा देशावर त्यांना लोकांचं आंदोलन नको लोकांची भीती वाटते याचा निषेध करावा तेवढा तो तुम्ही सामान्य शिवसैनिकांना अटक करता बर त्यांनी जशी काय घोषणा केली आहे का आम्ही आंदोलन करणार आहोत वगैरे तर नाही ते त्या आपापल्या जागेवर काम करत होते आणि त्यांना पोलीस येतात आणि अटक करून घेऊन जातात कुठे घेऊन जातोय हे सांगत नाही हा काय प्रकार चालला महाराष्ट्रामध्ये गृहमंत्र्यासारखं वागा बेडरपणे निर्भयपणे निर्भीडपणे होय मी लोकांना सामोरा जाईल लोकांनी आंदोलन केलं लो, लोकांनी ते प्रश्न मांडले तुम्ही ऐकेन कशा करताय मला कळत नाही देवेंद्र फडणवीस सुद्धा तसच वागतायत आणि म्हणजे महाराष्ट्राचे गृहमंत्री त्याच पद्धतीनं वागत आणि देशाचे गृहमंत्री त्याच पद्धतीनं वागतायत फक्त खोटे गुन्हे दाखल करणं विरोधकांना अटका करणं तुरुंगात टाकणं याच्यावरच यांचं राज्य चाललेलं आहे हे फार काळ चालणार नाही ना ना। भूषण गवईंनी भूषण गवईने राजीनामा देऊन कुठल्या नेपाळच्या माणसाला सरन्यायाधीश केलाय का सरन्यायाधीश भूषण गवई यांचा राजीनामा झाल्यावर नेपाळमधल्या एखाद्या व्यक्तीला राष्ट्रपतीने सरन्यायाधीश पदी नेमले का अनिल परब हे शिवसेनेचे नेते आहेत अनिल परब हे विधान परिषदेचे सदस्य आहे अनिल परब हे कायदे पंडित आहेत वकील आहेत तुम्ही त्यावर प्रश्न विचारायला पाहिजे कि अनिल परब यांनी जे काल एक वक्तव्य केलं किंवा जी माहिती दिली आहे त्या माहितीवर तुम्ही पत्रकारांनी संशोधन केलं पाहिजे हिंदुदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या संदर्भात हे किरकोळ लोक ज्यांनी बाळासाहेब ठाकरेंच्या जीवावर आयुष्यभर खाल्लं आयुष्यभर खाल्लं आणि हिले उभे उभे केले ते बाळासाहेबांची त्यांच्या मृत्यूनंतर विटंबना करतात त्यांना लाजा वाटल्या पाहिजे हे निर्लज्ज आहेत विटंबना करता मृत्यूनंतर बाळासाहेब ठाकरे आणि बाळासाहेबांचा फोटो लावताय तुम्ही पाठीमागे ना वाटत नारायण राणेंनी त्यांचा पोरांना आवराव हो। लक्षात ठेव तुम्ही मंत्री असाल तुमच्या घरी सत्ता येते सत्ता जाते हे लक्षात घ्या एवढंच सांगतो मी लोक रस्त्यावर तुम्हाला धुतल्याशिवाय राहणार नाही मी हे अत्यंत जबाबदारीने सांगतो रामदास कदमांवरती जे भाषा कुटुंबातल्या घटनेसंदर्भात अनिल परब यांनी केलेलं आहे ती के अत्यंत गंभीर गोष्ट आहे राज्याचे गृहमंत्री ग्रो गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी रामदास कदम यांच्या पत्नीला जाण्याचा प्रयत्न झाला की काय झालं अशा प्रकारचा गंभीर मुद्दा अनिल परब यांनी मांडलेला त्याची चौकशी केली पाहिजे तुम्ही बाळासाहेब ठाकरेंचे ठसे आणि हे चौकशा करा निघालेला तुमची लायकी आहे का त्यांचं नाव घ्यायची बाळासाहेब ठाकरे लायकी आहे तुमची आमच्या अंगावर या ते याद राह अजून अनिल परब यांच्याकडे बराच साठा पडलेला आहे स्फोटकांचा मला माहिती आहे काय आहे तुम्हाला तोंड दाखवणं रस्त्यावरती मुश्किल होईल काही नाही रामदास कदम यांच्यावरती प्रतिक्रिया देण्यात किती महान नाहीये ते काल उद्धव ठाकरे बोलले ना हे लोक नम खराब नाही तर काय आहेत बाळासाहेब ठाकरेंच्या मातोशिवर उद्धव ठाकरे यांच्या भरभरून नमक खाल्लं पद मिळवली प्रतिष्ठा मिळवली संपत्ती मिळवली आणि आता टांग वर करताय हे नमक खराब नाहीत यांना काय म्हणायचं का दुसरा कुठला शब्द असेल तर सांगायमध्ये मी तो वापरेन हे बेमान नमक आराम आहे सगळे आणि ह्यांना त्यांची किंमत मोजावी लागणार हे पण सांगतो मी काल म्हणा यांना जबर किंमत मोजावी लागणार आहे अमित शाह यांना वाचवणार नाहीये नरेंद्र मोदी आणि फडणवीस वाचवणार नाही यांना यांना अमित शाह वाचवणार नाही यांना नरेंद्र मोदी वाचवणार नाही यांना देवेंद्र फडणवीस वाचवणार नाही त्या बेमान लोकांना ज्यांनी ज्यांनी बाळासाहेब ठाकरेंच्या संदर्भात अशी दळबदरी वक्तव्य का भूमिका घेतलेल्या आहेत त्यांना कोणी माफ करणार नाही मुळात अमित शाह नरेंद्र मोदी भविष्यात यांची अवस्था काय होणार आहे मला माहिती आहे या संदर्भात कोणी जे नमक खराम तुम्ही ज्यांचं नेत्यांचं नाव घेतलं शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बेरोजगारांच्या प्रश्नावर नवी मुंबईच्या विमानतळाचं उद्घाटन करायला नरेंद्र मोदी येत आहेत येत आहेत ना नवी मुंबई विमानतळाच पूर्ण गुजरातीकरण झालंय तुम्हाला माहिती आहे का तिथे भूमिपुत्रां पाटलांचं नाव देणार भूमिपुत्रांचे नेते म्हणून पण संपूर्ण परिसरात ज्या नोकऱ्या उपलब्ध होणार आहेत तिथे मराठी माणसाला स्थान नाही भविष्यामध्ये शिवसेना आणि मनसे आणि इतर स्थानिक पक्ष याच्यावरती आंदोलन करणार आहे मराठी माणसाला मराठी तरुणांना तिथे अजिबात स्थान नाही हा नवी मुंबईचं उद्घाट विमानतळ कोणासाठी केलं तुम्ही जर विमानतळा मुंबई विमानतळ बागा बाळासाहेब ठाकरेंनी शंभर टक्के मराठी माणसं कामाला लावली शिवसेनेनं तिथे जाऊन आता बघू शकता शंभर टक्के मराठी माणूस बाळासाहेब ठाकरेने शिवसेनेमुळे कामाला लागलेलं ला। आहे नवी मुंबईचं पूर्ण गुजरातीकरण झालेलं आहे पूर्ण गुजरातीकरण तुम्हाला गुजराती येतं का असं विचारून तिथे नोकऱ्या द्यायचं प्रकरण सुरू झालंय ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे या संदर्भात आमचं आणि माननीय राज ठाकरे यांच्याशी चर्चा झाली त्यांचे आमची चर्चा की भव्य एक प्रखर आंदोलन केल्याशिवाय त्यांना धडा शिकवल्याशिवाय आपल्याला पुढे जाता येणार नाही अकरा तारखेला शेतकऱ्यांचं आंदोलन मराठवाड्यात आहे हंबरडा मोर्चा अंबादास दानवे यांनी त्या संदर्भात माहिती दिलेली आहे स्वतः शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे त्या आंदोलनाचं नेतृत्व करणार आहे शिवसेना जमिनीवर आहे शेतकऱ्यांसाठी कष्टकऱ्यांसाठी भूमिपुत्रांसाठी काम करणार संघटना आहे की हा काय बोलतोय तो काय बोलतोय आमच्याकडे असं आंदोलन मी काय तुम्हाला सांगतो स्थानिक पक्ष जे शेतकरी कामगार पक्ष पक्ष आणि तिकडला दिबा पाटलांचं नाव त्याला द्यायचं आपण मान्य केलेलं सगळ्यांनी आणि भूमिपुत्रांना जर स्थान नसेल तर आम्ही सगळे जे मराठीवादी पक्ष आहोत त्यांना एकत्र येऊन यासाठी आंदोलन करावं लागले नवी मुंबईच्या विमानतळासंदर्भात संदर्भात त्याच्यामुळे माननीय उद्धव साहेबांची याला मान्यता आहे संमती आहे राज ठाकरे यांची संमती आहे जयंत पाटलांची संमती